Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अंबप येथील खून प्रकरणाचा चोवीस तासात छडा, दोन सराईतासह एक अल्पवयीनास अटक. अंबप तालुका हातकणंगले येथे पूर्व वैमनस्यातून सोमवारी सायंकाळी झालेल्या यश किरण दाभाडे वय वर्ष एकोणीस याच्या खुनाचा चोवीस तासाच्या आत छडा लावण्याच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आले आहे. खून प्रकरणी दोन सराईत गुन्हेगारासह एका अल्पवयीन विधी संघर्ष बालक याला अटक करण्यात आली आहे. यश दाभाडे याने संशयित आरोपी हर्षद दाभाडे राहणार अंबप यास सुमारे एक वर्षापूर्वी मारहाण केली होती. तेव्हापासून हर्षद दाभाडे या यश दाभाडे याच्यावर खुन्नस ठेवून होता. यश दाभाडे हा अल्पवयीन असल्याने तो थोड्याच दिवसात बाल सुधागृहात सुटला. त्यानंतर त्याच्यात किरकोळ वाद होत असे. त्या कारणावरून आरोपी हर्षद दाभाडे व त्याचे इतर मित्र अशा तिघांनी मिळून सोमवारी पूर्वीच्या भांडणाच्या कारणावरून यश किरण दाभाडे हा अंबप येथील पाण्याच्या टाकीजवळ बसलेल्या एक ठिकाणी एकाच मोटरसायकलवरून जाऊन एडक्यासारख्या धारदार हत्याराने मारहाण करून त्यास जीवित मारून पळून गेले होते. संशयितांनी खून करून पलायन केल्यानंतर आपले इंस्टाग्राम अकाउंटवरून तभी तो दुश्मन जलते है हमारे नामे तीन सौ दो अशी पोस्ट केली होती. त्यामुळे अंबप गावासह परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. पोलीस पथकाने तपासात मिळालेल्या माहितीच्या आधारे तसेच तांत्रिकदृष्ट्या तपास करून आरोपीचा शोध घेत असताना तपास पथकातील पोलीस अंमलदार हिंदूराव केसरे यांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी हर्षद दाभाडे व त्याचे साथीदार हे विजय चौक वारणा येथे येणार असल्याचे समजले. माहितीच्या आधारे तपास पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी विजय चौक वारणानगर कोल्हापूर येथे सापळा लावून हर्षद दीपक दाभाडे वय वर्ष एकोणीस राहणार माळवाडी अंबप तालुका हातकणंगले, शफीक उर्फ जोकर शौकत मुल्ला वय वर्ष एकोणीस राहणार राजेगली आनंदनगर कोडोली तालुका पन्हाळा तसेच एका विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेतले. संशयिताकडून वडगाव पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.